जय शिवराय शेतकरी मित्रांनो, प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण महत्त्वाची माहिती घेणार आहोत, कपाशीवरील बोंडअळीसाठी योग्य कीटकनाशक कोणते राहील, प्रोपेक्स सुपर की ॲम्प्लिको. तर या दोन्ही कीटकनाशकाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. कोणते कीटकनाशक कधी वापरावे, कोणत्या कीटकनाशकामुळे काय काय फायदे होतात आणि कशावर काम करते त्याबद्दल डिटेल माहिती शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कोणाला विचारायची गरज राहणार नाही की आपण कोणते कीटकनाशक वापरायला हवे. तर माहिती खूप महत्त्वाची आहे आणि योग्य प्रकारे आज आपण माहिती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी बंधूंनो, गुलाबी बोंडअळी हे कपाशीमधील मुख्य किडी आता आपल्याला दिसून येत आहे. तर शेतकऱ्यांना भरपूर नुकसान या गुलाबी बोंडअळीमुळे होत आहे. तर योग्य कीटकनाशकाचा वापर कधी करावा त्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर पहिले माहिती घेणार आपण प्रोपेक्स सुपर या कीटकनाशकाबद्दल. तर यामध्ये आपण बघितलं प्रोपेक्स सुपर प्लस सायपरमेथ्रिन असे दोन घटक यामध्ये आहे. तर याचं कार्य काय करते त्याबद्दल माहिती घेऊया. प्रोपेक्स सुपर हे कीटकनाशक आहे, अंडीनाशक म्हणून वापर करतात. जर गुलाबी बोंडअळीने आपल्या कपाशीवर अंडी दिलेली असेल पानावर, तर त्या अंडी मारण्याचं काम प्रोपेक्स सुपर हे कीटकनाशक करते. सोबत लहान लहान जे अळ्या आहे 1 ते 2 दिवसाच्या, त्यासुद्धा हे कीटकनाशक मारते. तर प्रोपेक्स सुपरचा वापर कधी करावा, तर अमावस्या असेल, पोळ्याची अमावस्या असते किंवा आता अमावस्या होऊन गेलेली आहे, तर अमावस्येच्या दिवशी गुलाबी बोंडअळी ते पतंग जे आहे ते कपाशीवर अंडी देतात. तर अमावस्यानंतर आपण 1 ते 2 दिवसात प्रोपेक्स सुपर या कीटकनाशकाचा वापर करू शकतो. त्यामुळे काय होईल, जे पतंगाने आपल्या कपाशीवर अंडे दिलेले आहे तर अंडे नष्ट होईल आणि जे लहान अळे आहे ते सुद्धा नष्ट होईल. तर हे गॅस पॉयझन असल्यामुळे चांगल्या प्रकारे काम करते. अमावस्येनंतर आपण लगेच याची फवारणी 1 ते 2 दिवसात याची फवारणी करू शकतो. आता पोळ्यानंतर आपण 1 ते 2 दिवसात प्रोपेक्स सुपर या कीटकनाशकाची नक्कीच फवारणी करू शकतो. तर आता माहिती घेऊया आपण ॲम्प्लिको या कीटकनाशकाबद्दल. तर यामध्ये घटक आहे क्लोरॅन्टिनिपोल प्लस लॅम्बडा सारोथ्रिन. कोराजन जे कीटकनाशक आहे त्यामधला जे घटक आहे क्लोरॅन्टिनिपोल हे आणि सोबत लॅम्बडा सारोथ्रिन असे दोन घटक ॲम्प्लिको या कीटकनाशकात आहे. तर याचं कार्य काय आहे, तर हे कीटकनाशक जे मोठी अळी आहे आपली, जे गुलाबी बोंडअळी जर आपल्या शेतात आपल्याला बोंडे फोडून बघितल्यानुसार मोठ्या प्रमाणात दिसत असेल, अळीची साईज जर मोठी असेल तर आपण ॲम्प्लिको या कीटकनाशकाचा वापर करू शकतो. मोठ्या अळीला मारण्याचे काम हे करते आणि सोबत लॅम्बडा सारोथ्रिन असल्यामुळे दीर्घकाळ अशा प्रकारे आपल्याला रिझल्ट ॲम्प्लिको या कीटकनाशकाचा मिळणार आहे. पण कधी अळी जर मोठी असेल, अळीची साईज मोठी झालेली आहे, त्यावेळेस आपण ॲम्प्लिको या कीटकनाशकाचा विचार करू शकतो. पण आपल्या शेतात आपल्याला गुलाबी बोंडअळीचे पतंग दिसत आहे, अमावस्या असेल तर आपण प्रोपेक्स सुपर वापरा आणि नंतर जर आपण अळीची साईज आपल्याला मोठी दिसत असेल तर ॲम्प्लिको या कीटकनाशकाचा आपण वापर करू शकतो. दोन्ही कीटकनाशक चांगली आहे, पण योग्य वापर योग्य वेळेला जर आपण केला तर आपल्याला रिझल्ट चांगला मिळेल. तर अशाच माहितीसाठी पेजला फॉलो नक्की करा.